ज्यांनी इस्रायलकडनं आणलेल्या सामुग्री आहेत त्या ज्यांच्याकडे आहेत त्यांना हॅकिंग खूप सोपं आहे. पेगॅससमधनं हॅकिंग एकदम सोपं आहे.
काय नेमकं कारण असू शकतं? काय कोणाशी काय बोलणं झालं आहे का?
माझं काही कोणाशी पूर्ण झालेलं नाही. माझाही फोन हॅक झाला होता सहा आठ महिन्यापूर्वी आणि त्याच्यातनं माहिती बाहेर काढली जाते. माहिती काही काही आपण सिक्रेट गोष्टी आपल्या मोबाईलमध्ये ठेवत असतो. त्याच्यापुढे मोबाईल वापरायचा तर तो
साधावाला.
पण नोकियाचा नाईन्टी असतो ना, तोच वापरावा लागेल. म्हणजे पुढे गेलेली टेक्नॉलॉजी धोकादायक असते हे आता समजायला लागलं आहे. पण हे हॅक का केलं जात आहे ती कारणं तपासावी लागते आणि कारणं फक्त राजकीय आहेत. ज्यांनी इस्रायलकडनं आणलेल्या सामुग्री आहेत त्या ज्यांच्याकडे आहेत त्यांना हॅकिंग खूप सोपं आहे. पेगॅससमधनं हॅकिंग एकदम सोपं आहे. पेगॅसस कोणी आणलं होतं मी सांगायला.
हिंडेनबर्गचा.